नमस्कार इश्टानो, तनया स्वयंपाक चॅनलान तनया पावसकर तुमकां परत एकदा येवकार दिता. श्रावण मासाची गडबड कशी चल्ले तुमची आनी बरी आसात न्ही तुमी? पावस तर खूब पडटा. आनी बाकीची तयारी जाली? हळदीची पानां हाडली की ना? सय बी कातून दवरली की ना? हळदीची पानां कित्याक? patolyo करपा ना तर? गोंयान नागपंचमी patolyo तर पयली जाय. गोंयची प्रथाच तशी. श्रावण मासांतलो पयलो सण म्हणजे नागपंचम. आनी नागपंचमीची दिसा कितें गोडधोड करप म्हणजे patolyo वो उकडीचो पदार्थ आवर्जून करतात. ह्यो patolyo कश्यो करतात तर हळदीची पानां बरी धुवपाची आनी तेचेर तांदळाचें पीठ नाल्यार वाटिल्लो तांदूळ लावपाचो, सारोवपाचो आनी तेतून सय आनी गोडाचें मिश्रण सारकें भरून ती दुमडून तेची उकड काडपाची. तेचे खातीर ह्यो patolyo जर तुमकां करूं जाय जाल्यार आमच्या चॅनलार व्हिडिओ आसा, तो नक्की पळयात. नागपंचमीच्या कथा अनेक प्रचलित आहेतच. तशीच आणखी एक कथा प्रचलित म्हणजे ऋषी कश्यपची बायको कद्रू हिने नागयोनीला जन्म दिला, तो देखील याच दिवशी, बरं का. पण त्यातलीच एक कथा शेतकऱ्याच्या मुलीची. शेतकऱ्याने व त्याच्या मुलांनी शेत नांगरता नांगरता एक नागाच्या मुलांना मारून टाकले. नकळत का होईना पण त्यांच्या हातून नागांच्या मुलांचा वध झाला. त्यामुळे त्याचा बदला घ्यायला आलेला नाग जेव्हा शेतकऱ्याच्या मुलीने प्रार्थना केली, त्याची पूजा केली आणि त्याच्याकडे माफी मागितली आपल्या भावांच्या व वडिलांच्या वतीने, तेव्हा तो नाग तिच्यावर प्रसन्न होऊन त्यांना जीवन दिले. त्यामुळे त्या दिवसापासून त्या मुलीने नागाला आपला भाऊ मानलेच, तसेच तिने स्वतःच्या भावाचं रक्षण पण केले. तशीच गोंयान आनी एक प्रथा आसा. तुमी ती शेतकऱ्याला चलयली गोष्ट आयकल्याच आसतली. हय, गोंयान आनी दक्षिण भारतान ह्या दिसा भयण आपले भावा खातीर हो उपवास करता, तेचे भलायके खातीर आनी सुखा खातीर. प्रत्येक भयण आपले भावा खातीर हो उपवास करता नागपंचमी दीस. नागपंचमीला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गोडाचा पदार्थ म्हणून puranachedinde बनवण्याची प्रथा आहे. आता puranachedinde एक वेगळाच पदार्थ आहे जो उकडीचा असतो. मला देखील माहीत नव्हता हा, असाच करता करता वेगवेगळ्या भागातले पदार्थ जाणून घेता घेता मला हा puranachedinde पदार्थ कळला. चला तर बघूया puranachedinde. त्याच्यासाठी तुम्हाला चण्याची डाळ चांगली धुवून भिजत घालायची 2 ते 3 तास.
त्यानंतर तिला कुकरमध्ये जवळजवळ 2 ते 3 शिट्ट्या शिजवून घ्यायची. डाळ एकदम मऊ झाली पाहिजे. तसंच डाळ शिजली की मग एका पातेल्यात काढायची आणि त्याच्यात गूळ घालून छान घट्ट पुरण बनवून घ्यायचं. पुरण घट्ट झालं पाहिजे, पुरणात पाणी असलं नाही पाहिजे, कारण पुरणात जर पाणी असेल तर मग दिंडे बनणार नाहीत. आता हे आपलं झालं पुरण तयार. पण दिंडे बनवायला गव्हाचं पीठ घ्यायचं, 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये 1 चमचा तेल, मीठ घालून घट्टसर मळून घ्यायचं. जास्त पातळ पीठ मळलं गेलं की मग त्याचं दिंडे लाटायला कठीण जातं. थोडासा वेगळेपणा आणायला रंग भरलाय. तर मी काय केलंय, त्या पिठामध्ये 3 रंग भरले. तुम्ही हवं तसं करू शकता, तुमच्या आवडीनुसार. नाही रंग भरले तरी चालतील. तो रंग खरं पारंपरिक ह्याच्यात आपण रंग नाही भरत, पण आजकाल आपण नवनवीन पदार्थ जेव्हा बनवतो म्हणून त्याच्यासाठी थोडासा रंग घातलाय. तर हे रंगाचे पिठाचे गोळे वेगवेगळे लाटून घ्यायचे. वेगवेगळे लाटून घेतले की मग त्याच्या वेगवेगळ्या पाऱ्या पाडायच्या आणि ह्या पाऱ्या कापून मग आपण 3 रंगाचे बनवणार असल्यामुळे तिन्ही वेगवेगळ्या रंगाचं जोडून घ्यायचे. एकमेकावर बाजूबाजूला ठेवून त्याच्यावर जरा लाटणं फिरवलं की मग ते एकामेकाला चांगले चिकटले जातात आणि त्याच्यात आपण बनवलेलं पुरण भरायचं. पुरण भरलं की त्याच्या चारी कडा आपण नीट बंद करून घ्यायच्या आणि त्या बंद करून 4 एकमेकांना चिकटल्या पाहिजेत. म्हणजे puranachedinde जेव्हा आपण उकडू तेव्हा ते पुरण बाहेर येणार नाही किंवा दिंडे फुटणार नाही. हे आपले दिंडे तयार झाले. आता त्याची पुढची पायरी म्हणजे त्याला उकड आणायची. जसं आपण मोदकांना उकड आणण्यासाठी पात्र घेतो, पातेल्यात पाणी घेतो, तसंच किंवा कुकरमध्ये जर करणार असाल तर कुकरमध्ये पण हे दिंडे ठेवायचे आणि उकड काढायची. 20-25 मिनिटं उकड काढली की हे दिंडे छान तयार होतात. तर हे असे हे puranachedinde महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी बनवले जातात. पुरणाची दिंड असू नाल्यार patolyo, पदार्थ करपाची पद्धत सेम न्ही, दोन्ही उकडीचे पदार्थ, दोन्हीची पद्धत सेम, फक्त भायले आवरण वेगवेगळे पिठाचे आणि भितरले सारण वेगवेगळे, खंय दाळीचे तर खंय सयेचे. तर अशेच वेगवेगळे पदार्थ आमी नक्की पळोवया आनी तेंची पदार्थां फाटल्यो गजाल्यो सांगपाक आमी तुमकां बेगीन परत मेळटले. आतां म्हाका निरोप दियात. तुमकां आवडले जाल्यार लायक, शेअर, सबस्क्रायब करपाक विसरनाका. आतां.